शनि आणि सूर्यदेवाची युती संपल्याने या राशींचे अच्छे दिन सुरू, नशिबाला मिळू शकते श्रीमंतीची कलाटणी. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. ज्योतिषशास्त्रानुसार दर महिन्याला एका विशिष्ट वेळी काही ग्रह त्यांचं स्थान बदलतात आणि त्याचा परिणाम सर्व बारा राशीच्या लोकांच्या जीवनावर होतो. ग्रह वेळोवेळी गोचर करतात आणि इतर ग्रहांशी युती करतात, ज्याचा परिणाम मानवी जीवनावर आणि पृथ्वीवर दिसून येतो. नुकतीच कुंभ राशीमध्ये सूर्य आणि शनिदेवाची युती घडून आली होती. याचा अशुभ प्रभाव पडून काही राशीवर याचा नकारात्मक प्रभाव पडत होता. परंतु चौदा मार्च रोजी ही युती संपली आहे, कारण आता सूर्यदेवाने मीन राशीत प्रवेश केला आहे. त्यामुळे काही राशींसाठी अच्छे दिन सुरू होण्याची शक्यता आहे. त्यांना आयुष्यात अपार यश, बक्कळ पैसा मिळण्याची शक्यता आहे. पाहूयात कोणत्या आहेत या भाग्यशाली राशी. या राशींना मिळणार चांगला पैसा. वृषभ राशी. सूर्य आणि शनिदेवाची युती संपल्याने वृषभ राशीच्या लोकांचे चांगले दिवस येणार आहेत. व्यवसायात भरपूर फायदा होऊ शकतो. शेअर्स, सट्टा, लॉटरी यातील गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते. अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. व्यवसायात मोठे यश मिळू शकते. रखडलेली कामे मार्गी लागू शकतात. कामाच्या संदर्भात प्रवास होऊ शकतो, ज्यामुळे खूप फायदा होऊन धनलाभ होऊ शकतो. मकर राशी. मकर राशीच्या लोकांना सूर्य आणि शनिदेवाची युती संपल्याने आर्थिक लाभ होऊ शकतो. प्रत्येक कामात नशिबाची साथ मिळाल्याने यश मिळू शकते. हा काळ सर्वच बाबतीत चांगला ठरू शकतो. अडकलेले पैसेही परत मिळू शकतात. तुम्हाला नवीन नोकरीची ऑफर मिळू शकतात. पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. तुम्हाला अनपेक्षित पैसे मिळू शकतात. व्यवसायात वाढ होऊ शकते. तसेच समाजात मानसन्मान वाढू शकतो. कुंभ राशी. सूर्य आणि शनिदेवाची युती संपल्याने कुंभ राशीच्या लोकांना शुभ परिणाम मिळू शकतात. या काळात अचानक आर्थिक लाभ आणि प्रगती होण्याची शक्यता आहे. आयुष्यातील अनेक संकटं दूर होऊ शकतात. व्यावसायिकांना व्यवसायात चांगला नफा मिळू शकतो. तसेच व्यवसायाचा विस्तार होऊ शकतो. अविवाहित लोकांना यावेळी लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि यामधली तुमची कोणती रास आहे तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.